राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवारांनी समज देऊन सुद्धा आमदार संग्राम जगतापांवरती काहीच परिणाम झाल्याचं दिसत नाहीये. पक्षाच्या नोटिशीनंतर सुद्धा त्यांचे मुस्लिम विरोधक वक्तव्य सुरूच आहे आणि हाच धागा पकडत शरद पवारांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत अजित पवार फक्त इशारा देणार की कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित होतोय. बघूया.
वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत. तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहेत, पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला, जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करतो. 100 पैकी 100 केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहे. तर 100 मधले 100 आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत.
दादागिरीसाठी प्रसिद्ध असलेल्या अजित पवारांना त्यांच्याच पक्षाचा आमदार जुमानत नाही. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप मुस्लिमांविरोधात सातत्यानं टोकाची भूमिका घेत आहेत. सर्व धर्म समभावाची भूमिका असलेल्या राष्ट्रवादीला आपल्याच आमदाराला कारणे दाखवा नोटीस धाडावी लागली. मात्र त्यानंतरही आमदार संग्राम जगताप यांनी वादग्रस्त विधानांची मालिका कायम ठेवली.
वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत आणि जास्ती करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहेत. ते बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला, जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फणा काढायला लागले, घरापर्यंत यायला लागलेले. 100 केसेसचं जर उदाहरण घेतलं तर 100 पैकी 100 केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहे. आणि 100 केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर 100 मधले 100 आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत. दुसरा कुणीच माणूस याच्यामध्ये तुम्हाला आढळू शकत नाही.
आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर आणि मंत्री नितेश राणे सातत्यानं तेढ निर्माण करणारी विधानं करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांनीही आपल्या पदाधिकाऱ्यांना मोलाचा सल्ला दिला. जाती जातीत तणाव निर्माण होईल अशी विधानं चुकीची आहेत असं स्पष्टपणे शरद पवार यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं. सरकारमधील काही नेते मंत्री सध्या वादग्रस्त बोलतायत. पूर्वी आपल्या पक्षात असणारे एक आमदार जी वक्तव्य करत आहेत हे अत्यंत चुकीचे आहे. आपल्याला जातीय सलोखा कायम ठेवायचा आहे. कोणत्याही कार्यकर्त्यांनी जातीय सलोखा बिघडवणारी कृती करू नये. पक्षातील सर्वांना सलोखा राखण्याचं आवाहन. स्थानिक राज्य पातळीवर बोलत असताना जातीवाचक बोलू नका. बोलताना प्रेमाची भाषा वापरा.
त्या विधानाशी आम्ही सहमत नाही, ते फार चुकीचं विधान आहे.
काय अशी विधानं करणं आणि ते काय म्हणतात ना, एखाद्याने एक चूक केली मग दुसऱ्याने दुसरी चूक करायलाच पाहिजे, अशातला काही भाग नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेला फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जातोय आपला पक्ष असं म्हणतो, त्यावेळेला हे आपल्याला शोभत नाही.
तुमच्या प्रमुख नेत्याने नाही तर पक्षाचा प्रमुख नेता ज्यांनी तो पक्ष हा उभा केला, असा नेता जर तुम्हाला बोलत असेल तरी तुम्ही ऐकत नसाल, त्याच्यावरून एकच समजतं की आता संग्राम जगतापांनी त्यांचा नेता बदललेला आहे. कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना, कारण द्वेषाचं राजकारण आणि भाष्य हे भाजपशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, त्यामुळे संग्राम भाऊंनी त्यांचा नेता आता बदललाय असं आपल्याला आता कुठेतरी सिद्ध व्हायला लागलेलं आहे.
एकेकाळी आमदार संग्राम जगतापांना मुस्लिम समाज भरभरून मतदान करायचा, मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दुरावलाय. त्यामुळेच हिंदुत्ववादी मतांना आकर्षित करण्याची रणनीती संग्राम जगताप यांनी आखली असल्याचं दिसून येतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठी संग्राम जगताप आतापासूनच आपलं ग्राउंड तयार करत असल्याचं बोललं जातं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे. इथं आम्ही जात पात धर्म पंथ पक्ष महत्त्वाचा मानत नाही. अनेक वर्षांपासून आपण पण बघत असाल आपल्या चामोर्शीमध्ये Gadchiroli भागामध्ये मुस्लिम हिंदू हे नातं सख्यानं राहिलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये आमच्या पक्षाचे जे आमदार त्यांनी असं वक्तव्य केलं ते पक्षाने ते वक्तव्य स्वीकारलेलं नाही, ती पक्षाची भूमिका नाही. तसे त्यांना रीतसर कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे.
संग्राम भैया सक्षम आहेत, ते नोटिसीला त्यांचा आता तो अंतर्गत मामला आहे, परंतु मी संग्राम भैयांच्या सोबत आहे. म्हणजे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. आता त्यांचा पक्षातला अंतर्गत मामला आहे, मी त्याच्यावरती जास्त बोललो तर तो विषय वेगळ्या पद्धतीनं जाईल. परंतु संग्राम भैया जे काम करतायत ते काम सर्वच आमदारांनी करण्याची आवश्यकता आहे.
शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा आपला पक्ष असल्याचं अजित पवार वारंवार जाहीर सभांमधून सांगत असतात. मात्र असं असलं तरीही संग्राम जगताप हे अजित पवारांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहेत. पण यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी अडचण होत असल्याचं बोललं जातं. अशा परिस्थितीत अजित पवार फक्त इशारा देणार की काही कारवाई करणार याकडे राज्याचं लक्ष लागलं. Bureau report, Pudhari news.